आता मला सांगा, अरे थांब ना, मला प्रश्नच पूर्ण नाही करू दे, थांब.
वाईट गोष्ट.
वाईट गोष्ट नाही, स्वभावातला एखादा गुण जो बदलायचा आहे तुम्हाला एकमेकांच्या किंवा बदलायला आवडेल तर तो काय आहे?
मी सांगितलं, मी म्हणजे तिच्या स्वभावात बदलण्यासारखं काही नाही, फक्त ती पट पटकन रिॲक्ट होते ना, तेच मी तिला सांगितले की त्याच्यावर फक्त कंट्रोल कर, रिॲक्ट हो पण थोडा वेळ घेऊन रिॲक्ट, बस, बाकी काही नाही.
किती कौतुक करतो यार हा अंकिता. वेळ घे. वा छान.
बाकी बदलली तर मला आवडणार नाही ती.
मला त्याच्या <laughs> भरपूर जास्त म्हणजे गिफ्ट्स देणं, कॉम्प्लिमेंट्स देणं हे सगळं इकडनंच होत असतं.
हा कॉम्प्लिमेंट्स देतो तुला भरपूर? हा
मी त्यात नसते फार.
नसतेस. ओके, काय बदलशील?
तर ह्याचं बदलेन म्हणजे स्वभावातलं काहीच नाही मला बदलायचं आहे. फक्त त्याचा एक स्वभाव आहे की म्हणजे बाहेर जाताना त्याला खूप छान दिसायचं असतं आणि त्यासाठी तो भरपूर वेळ घेतो, म्हणजे माझ्यापेक्षाही जास्त वेळ घेतो तो.
हे कपडे कपडे खूप आहेत त्याच्यामुळे.
म्हणजे एकदा तयार होण्यासाठी तो पाच सहा वेळा तरी कपडे बदलतो. हे चांगलं दिसतंय का, ते चांगलं दिसतंय का, ते चांगलं दिसतंय का, हे ते. आजच्या ह्या ह्याच्यासाठी सुद्धा तो माझ्या मागे लागला होता, मला फोटो पाहिजेत, मला आधी बघायचंय मी काय घालणार आहे, मला आधी बघायचंय.
माझ्या करिअर मधली पहिलं हे असं कपल आहे जे बोललंय मुलाला वेळ लागतोय
अगं म्हणजे काय माहितीये तुला सांगतो, माझ्या माझ्या
खूप वेळ लागतो. मी रेडी होऊन बसलेली असते आणि मला सगळ्यात सगळ्यात आ- आवडत नाही ती गोष्ट हीच की तयार होऊन वाट बघत बसणं,
बसणं. हा
अगं माझ्या आयुष्यात आधी मला खूप कपडे घ्यायला आवडतात, म्हणजे खूप कपडे वेगवेगळ्या प्रकारचे मी ट्राय करतो.
हे मला अजिबात नाही आवडत.
पण अगोदर कसं होतं की मी घातले की माझं माझं मी निघायचो. यावेळेस आता काय होतं की मी घातल्यानंतर हे हे नाही चांगलं दिसत आहे, बदल, त्याच्यामुळे वेळ जास्त लागतो.
हा
काही या काही हे उगीच.
तू सांगतेस तुझं तुझं जर डिसिजन नसेल त्याच्यात तर मी माझं माझं घालून निघू शकतो ना,
ठीक आहे चल, आपण हे उद्यापासून ट्राय करतो, आम्ही तुला कळवू याच्यात काय होत आहे ते. पण मला असं वाटत नाही.
त्याच्यामुळे वेळ लागतो.
तू विचारायला येतोस हे छान दिसतंय का, हे छान दिसतंय का, हे छान.
मग तीही म्हणते की नाही हे बदल.
आप- मला विचारलंय आता बघ, हाच बोललाय, मनात जे असेल ते बोलायचं.
हम्म.
मग तू विचारल्यानंतर माझ्या मनात जर आलं की ते खराब दिसतंय तर मी बोलणार खराब दिसतंय.
हे सगळं तुझ्यावर फिरतंय कुणाल, तुला असं नाही वाटत आहे का?
चालतंय.
आता चालतंय.
चालतंय. <laughs>
वा.